चाबूल लागली, बहुतेक आजी आणि बाबा आले, थांबला, बघितलं. ओके, आजी बाबा.
आत का?
गाडी निकालो.
आजी, कसंही झालं तरी लग्न होऊन मी या घरची लक्ष्मी म्हणून आले ना. श्रेयसच्या जोडीनेच गृहप्रवेश करायला हवा. ती अशी एकटीच कसं पावलं?
तारा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण दुर्दैवाने लग्न मंडपात जे काही घडलंय त्यानंतर मला तरी वाटत नाही की श्रेयस तुझ्याबरोबर, म्हणजे तुम्ही दोघं गृहप्रवेश कराल. तर माझा जास्त त्रास करून घेऊ नको. तू एकटीने गृहप्रवेश करून टाक. काय का जाईना तशी सगळी परिस्थिती निवडेल. हा, ये ये ये.
एक मिनिट अरविंद. या रीती पाळण्याच्या अट्टहासापायी श्रेयसचं मन दुखावलं जाईल. आपण आधी श्रेयसच्या मनाचा आणि त्याच्या सुखाचा विचार करायला हवा.
कट. ओके.
तू सुद्धा आमच्या घरच्यांचा इतका विचार करतेस. खरंच या घरची सून शोभतेस हं तू.
तुम्ही असं बाहेर उभं राहिलेलं श्रेयसला आवडणार नाही आई. मला असं वाटतं की आधी त्याच्या मनाचा विचार व्हायला हवा. त्याला काय आवडतं काय नाही याचा विचार करायला हवा. तिला यायचं असेल तर ती येईलच ना. नाही म्हणजे मला ताराची काळजी आहे, पण मला श्रेयसची काळजी जास्त आहे, कारण त्याची अवस्था फार वाईट आहे.
पण नव्या नवरीला असं ताटकळत बाहेर उभं ठेवून मी आत नाही येऊ शकत.
आजी, आजी, तुम्ही प्लीज आत जा, प्लीज. तुम्ही माझ्या पाठीशी आहात यातच समाधानी आहे मी. आणि थकला असाल ना तुम्ही. बाबा प्लीज तुम्ही तरी सांगा ना, प्लीज तुम्ही आत जा.
कट. ओके. सांगतो तिथे पाच काय टेन्शन नाही. तुझ्यासाठी जाऊ.
अरविंद, मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. घरच्या लक्ष्मीचं स्वागत आहे आज.
येईल आजी. लक्ष्मीच्या पावलांनीच या घरात येईल.
हे घर आनंदाने भरून टाकेल तुझ्या.
लक्ष्मीच्या पावलांनी कसली? श्रेयस भाऊजींच्या सुखाला सुरुंग लावत चोरांच्या पावलांनी येते. अगं, इथेच राहण्याऐवजी तू परत इथेच चिकटून राहिलीस. श्रेयस भाऊजीने हे लग्न नाकारलंय ना, तरी इथेच आली.
श्रावणी, गप्प बस.
बाबा.
श्रेयसने लग्न नाकारलंय, पण ताराला रितसर इथं राहण्याची परवानगी दिली त्याने.
काय ओके.
जबाबदारी आहे ना.
बाबा, कोणत्या नात्याने सून? श्रेयस भाऊजी तिला जर बायको मानत नसतील तर मग आपण सून मानण्याचा प्रश्नच नाही येत ना. आणि मग लक्ष्मीच्या पावलांनी येते.
हिची इच्छा आहे ना लक्ष्मीच्या पावलाने गृहप्रवेश करण्याची, लक्ष्मीच्या पावलानेच गृहप्रवेश होईल.
श्रेयस, मला तुझ्याकडनं या समजूतदारपणाची अपेक्षा होती.
हो रे बाळा, माझी नातसून लक्ष्मीच्या पावलांनीच गृहप्रवेश करणार.
श्रेयस भाऊजी, अक्षय.
काय? संध्याकाळच्या कोणापर्यंत एकट्यांकडे लुक. कंटिन्यू. व्हॉइसवर गेला श्रेयस. अरे, काचांचा गालीचा अंतरतोयस माझ्यासाठी. माझ्या पायाने नाही, काळजाला जखमी करणारे त्या काचा. हरकत नाही, फुल समजून चालेल मी त्यावरून. खाली पुढे, खाली खाली खाली, क्रॉस. डायलॉग.
घरात यायचं ना, ये, पण दोन अटी आहेत माझ्या. तू या घरात येतेस पण माझ्या आयुष्यात नाही. माझ्या पर्सनल स्पेसमध्ये, माझ्या रूममध्ये येण्याची हिंमत करायची नाही. ते बाहेर वरांड्यात झोपायचं. ऊन, वारा, पाऊस, कुठल्याही परिस्थितीत बदल होणार नाही यात.
काय ओके.
कबूल असेल तरच पाऊल उचल.
विचार करते, विचार करते, काय करू, आणि ठरवलं मनाशी की आता हे पाऊल उचलायचं ते. आणि पाऊल ट्रॉली रिव्हर्स, स्लोली उचललं, स्लोआना उचललं, ढकललं ते. चालायला मी सांगेन. जोरात वरती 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 वरती. Cut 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 cut.
होल्ड. शॉक, काचांचे तुकडे. सगळं वाक्य गेलं आजी काचा.
काचा?
होल्ड. पहिलं पाऊल टाकलं, पोचल्या पायाला काचा. होल्ड. दोन्ही पावलं ठेवली तिथे, दोन्ही पावलं ठेवली, दुसरं पाऊल पण ठेव तिथे. होल्ड. कॅट. थोडा खाली, थोडा खाली, बास. कंटिन्यू. खाली, भरपूर वेदना, त्रास. वाक्य.
मन स्वच्छ असलं की कितीही अशुभ करायचा प्रयत्न केला ना तरी ते शुभच घडतं. माझ्या सुनेचं मन इतकं सत्वशील आहे, तिच्या रक्ताच्या थेंबाने त्या तांदळाची अक्षत झाली आणि लक्ष्मीच्या पावलाने ती घरात आली.
मदत करायला पुढे आले साजी. तिला मदत करायला पुढे आली साजी.
आजी, आजी, डॅड, मामा, आत्या, या फसव्या मुलीला मदत करण्याची, आधार देण्याची काही गरज नाही. मला आवडणार नाही ते.
कॅट.